जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध दशक पाचवा मंत्रांचा समास पहिला गुरुनिश्चय. श्री सद्गुरू ब्रह्मज्ञानी पुरुष असतो. तो परमात्म्याशी अभिन्न असतो. तो चालते बोलते ब्रह्मच समजा. तो स्वरूपभूत असल्याने त्याचे वर्णन तरी कसे करणार? हे सद्गुरुराया, तुमचा जय जयकार असो. तुम्ही पूर्ण काम आहात, कारण तुमच्या सर्व वासना तृप्त झालेल्या आहेत. तुम्ही सर्वोत्तम पुरुष म्हणजे ईश्वर आहात. सर्वांच्या हृदयात राहणारे आत्मस्वरूप तुम्हीच आहात. तुमचा महिमा शब्दांनी सांगण्यासारखा नाही, म्हणून तो वर्णन करता येत नाही. परमात्मा वस्तू अतींद्रिय व अचित्य आहे, अदृश्य व अलक्षण आहे, अतिगूढ व दुर्लभ आहे. सद्गुरूंच्या कृपेने शिष्य ती वस्तू तद्रुपतेने अनुभवतो. जे परमात्म स्वरूप वेदांना अवघड वाटते, शब्दांच्या क्षेत्रांच्या पलीकडे राहते आणि दुर्लभ आहे, ते सत्शिष्याला मात्र अगदी रोखठोक प्राप्त होते. जे परमात्म स्वरूप योगी लोकांचे खास रहस्य आहे, जे शंकराचे खास राहण्याचे ठिकाण आहे, जेथे विश्रांतीलाही खास विश्रांती मिळते, ते अतिशय गूढ आणि तसेच खोल आहे. ते ब्रह्म तुमच्या कृपेने शिष्य स्वतः आपण बनून जातो. त्याच्याशी शिष्य तदाकार बनतो. मग या अतिकठीण संसाराच्या यातायातीने तो मुळीच कष्टी होत नाही. या तीन ओव्यांमध्ये श्री समर्थांनी चार फार महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. पहिली, दुर्लभ परमात्मा सत्शिष्याला साक्षात अनुभवास येतो. दुसरी, ते स्वरूप अतिशय गूढ व अत्यंत समाधान देणारे आहे. तिसरी म्हणजे शिष्य स्वतः ते बनतो. आणि चौथी म्हणजे त्यानंतर त्याच्या जीवनात दुःख उरत नाही. श्रोते म्हणतात की स्वामींनी आता आमचे लाड पुरवावे आणि गुरुशिष्यांची लक्षणे सांगावी, पण ती अशी सांगावी की त्यांचे श्रवण करून मोक्षाची तळमळ असणाऱ्यांनी लगेच सद्गुरूला शरण जावे. ब्राह्मण हा सर्वांचा गुरु आहे. तो क्रियाहीन असला तरी, म्हणजे तो ब्राह्मण धर्माने वागत नसला तरी त्यालाच अगदी मनापासून शरण जावे. अहो, या ब्राह्मणासाठी नारायणाने अवतार घेतला. विष्णूने श्रीवत्स म्हणजे भृगूने मारलेल्या लाथेची खूण मिरवली. तेथे इतरांची किंमत किती? ब्राह्मणांचे वचन प्रमाण मानतात. त्यांच्या वचनाने शूद्रसुद्धा ब्राह्मणांच्या योग्यतेस चढतात. ब्राह्मणाच्या वचनाने मंत्राने दगडामध्ये देवपण अवतरते. ज्याची मुंज झाली नाही तो जन्माने ब्राह्मण असला तरी निसंशयपणे शूद्रच असतो. मुंज म्हणजे दुसरा जन्म, म्हणून ब्राह्मणाला नेहमी द्विज असे म्हणतात. सर्वांनी ब्राह्मणाला पूज्य मानावे अशी वेदाज्ञा आहे. ती सगळ्यांनी प्रमाण मानावी. जे वेदांच्या उलट आहे ते अप्रमाण मानावे. ते भगवंताला पण आवडत नाही. ब्राह्मणांच्या मदतीने ज्योतिषातील योग, होम, हवन, व्रते, दाने, तीर्थयात्रा व तेथील कर्मे होतात. ब्राह्मणांवाचून कर्ममार्गाचे आचरण होणार नाही. ब्राह्मण म्हणजे मूर्तिमंत वेदच होय. ब्राह्मणालाच देव समजावा.
त्याचा वचनाने सर्व इच्छा सफल होतात. ब्राह्मणाची पूजा केली तर मन शुद्ध होते व वृत्ती भगवंताच्या ठिकाणी जडते. ब्राह्मणाचे तीर्थ घेतल्याने माणसाला उत्तम गती लाभते. लक्ष भोजन घालण्यासाठी ब्राह्मणच लागतात, इतर जाती चालत नाहीत. भगवंत फक्त अंतःकरणातील शुद्ध भाव तेवढा पाहतो, इतर गोष्टींची तो किंमत ठेवीत नाही. असो, ब्राह्मणाला मोठमोठे देव देखील नमस्कार करतात. तेथे माणसांना विचारांना कोण विचारतो? ब्राह्मण बुद्धिहीन असला तरी तो सर्वांना वंद्य असतो. एखाद्या अंत्यजाला पुष्कळ शब्दज्ञान असले तरी तो उपयोगाचा नाही. ब्राह्मणाच्या बरोबरीने त्याची पूजा करता येणार नाही. लोकरीतीला सोडून काही वेगळे करणे वेदाला मान्य नसते, म्हणून त्याला पाखंड मत म्हणतात. असो, जे शिवाचे व विष्णूचे भक्त आहेत त्यांची ब्राह्मणांवर श्रद्धा असते. ब्राह्मणांना पूज्य मानल्याने पुष्कळ लोक पावन झाले. वेद परंपरेचे व लोकपरंपरेचे वर्णन आत्तापर्यंत झाले. ब्राह्मणांची बाजू उचलून धरावी हा काही श्री समर्थांचा हेतू येथे नाही. लोकपरंपरेमध्ये ब्राह्मणाला गुरुत्व असताना आणखी सद्गुरू कशास हवा त्याचे कारण सांगतात. ब्राह्मणाला पूज्य मानल्याने जर मोठ्या देवापर्यंत पोहोचता येते तर सद्गुरू कशास करावा, त्याची जरूर काय, असा प्रश्न येतो. आपला आत्मस्वरूपाचा जो ठेवा आहे तो सद्गुरूशिवाय मिळत नाही, म्हणून सद्गुरू करावा हे त्याचे उत्तर आहे. आपण जी धार्मिक कृत्य करतो त्यांच्यापुरता ब्राह्मण पूज्य मानावा हे बरोबर आहे, पण आत्मज्ञान मात्र सद्गुरू वाचून प्राप्त होत नाही आणि ब्रह्मज्ञान होत नाही तोपर्यंत जन्ममृत्यू काही चुकत नाहीत व नुसते दुःख मात्र भोगावे लागते. ब्राह्मण कितीही चांगला असला तरी तो देहबुद्धीमध्ये राहणारा सामान्य स्वार्थी माणूस असतो. तो काही कोणाला भगवत स्वरूपापर्यंत पोहोचवू शकत नाही. ब्रह्मज्ञानी सत्पुरुषच ती गोष्ट करू शकतात. सद्गुरूंनी कृपा केल्याखेरीज ब्रह्मज्ञान होणे शक्य नाही आणि ते ज्ञान नाही तोपर्यंत अज्ञानी माणसे या दृश्याच्या प्रवाहात वाहून जातात. आत्मज्ञान करून न घेता जे जे काही माणूस करतो ते ते अज्ञानातून होत असल्याने पुन्हा जन्म घेण्याचे कारण होऊन बसते. म्हणून ज्ञान होण्यासाठी सद्गुरूंची पाऊले त्यांचे चरण घट्ट धरावे. सद्गुरूला शरण जाऊन ज्ञान करून देण्याबद्दल प्रार्थना करावी. भगवंताचे दर्शन व्हावे असे ज्यास खरोखर वाटते त्याने संतांची संगत धरावी. सत्संग केल्याखेरीज भगवंतापर्यंत पोहोचता येत नाही. संत हाच सद्गुरू होऊ शकतो. म्हणून सत्संग करावा असे सांगत असता सद्गुरूचा सहवास करावा हा खरा हेतू आहे. वेडी अज्ञानी माणसे सद्गुरूंचे मार्गदर्शन नसल्यामुळे निरनिराळी हलक्या दर्जाची मामूली साधने करतात, पण सद्गुरूची कृपा नसल्याने त्यांचे श्रम वाया जातात. कोणी कार्तिक स्नाने व माघस्नाने करतात, कोणी व्रत उद्यापने व दाने करतात, कोणी गोरांजने धूम्रपाने करतात, तर कोणी पंचाग्नी साधन करतात. गोरांजन म्हणजे स्वतः जाळून घेणे, धूम्रपान म्हणजे झाडास उलटे टांगून घ्यायचे, खाली केलेला धूर पिऊन तप करायचे. पंचग्नी साधन म्हणजे भर उन्हाळ्यात चार बाजूला विस्तव पेटवायचा, पाचवा डोक्यावर सूर्याचा ताप सहन करून तप करायचे. अशा देहकष्टांनी परमार्थ साधत नसतो. कोणी हरिकथा व पुराणे श्रवण करतात, कोणी मनापासून प्रवचने करतात, कोणी अतिशय कठीण असलेल्या तीर्थयात्रा करतात, कोणी देवाची अगदी झकपक पूजा करतात, कोणी स्नानसंध्या करतात, कोणी दर्भासने वापरतात, कोणी गोपीचंदनाचे टिळे लावून गळ्यात माळा घालतात, तर कोणी वैष्णव मुद्रांचे ठसे लावतात. यांनी काही परमार्थ साधत नाही. अर्ध्यपात्रे म्हणजे देवतांना अर्घ्य देण्यासाठी ताम्हणे, संपुष्ट म्हणजे देव ठेवण्याचा करंडा, गोकर्णे म्हणजे गाईच्या कानासारखा आकार असलेली चांदीची किंवा तांब्याची भांडी, मंत्रयंत्रांची ताम्रपणे म्हणजे तांब्याच्या पत्र्यांवर शास्त्रविधीने लिहिलेला मंत्र आणि आकृती, त्या आकृतींना देवतांची यंत्रे म्हणतात. काही लोक ही भांडी, अनेक प्रकारची लहान मोठी पूजेची भांडी आणि इतर पूजा साहित्य अत्यंत सुंदर व सुशोभित ठेवतात, पण हे काही भगवंतापर्यंत पोहोचवित नाहीत. काही लोक घणघण घंटा वाजवितात, काही लोक स्तोत्रे म्हणतात, भगवंताचे स्तवन करतात, त्यांची स्तुती गातात. काही लोक आसने करतात, मुद्रा करतात, ध्यान लावून बसतात, तर काही लोक नुसत्या प्रदक्षिणाच घालतात. एवढ्याने परमार्थ पदरात पडत नाही. कोणी पंचायतनाची पूजा करतात. गणपती, शाळीग्राम, शंकर, सूर्य आणि देवी मिळून पंचायतन होते. कोणी मातीच्या लिंगाची लाखोली करतात. मातीचे शिवलिंग करायचे व त्यास बेल, नारळ, फळे, फुले वाहून अगदी यथासांग पूजा करायची. अशी 1 लाख लिंगांची पूजा केली म्हणजे लाखोली होते. असल्या लाखोलीने भगवंताचे दर्शन होत नाही. काही लोक उपवास करतात, काही लोक एखादा नेम निष्ठेने चालवतात. सांगण्याचा हेतू असा की पुष्कळ लोक अशा प्रकारची कर्मे अतिशय कष्ट करून करतात, त्याचे काही फळही त्यांना मिळते, परंतु भगवंताच्या प्राप्तीचे खरे वर्म किंवा रहस्य या लोकांच्या हाती लागत नाही. त्या कर्माच्या पायी लोक आत्मज्ञानाचे वर्म चुकतात. आत्तापर्यंत सांगितलेली सारी कर्मे धर्माच्या दृष्टीने मोठी पुण्यकर्मे असतील, परंतु ती एक जात देहबुद्धीला धरून असल्याने दृश्याची आसक्ती अधिक घट्ट करतात. त्यांच्यामुळे माणूस भगवंताला प्रपंचातील वस्तू मिळवण्याचे साधन बनवितो. म्हणून अशी कर्मे जन्मभर केली तरी आत्मज्ञानाचे रहस्य उकलत नाही. समजा एखाद्याने स्वाहा, स्वधा इत्यादी यज्ञ केले, होम हवन वगैरे वैदिक कर्मे केली, पण मनामध्ये फलशा धरली, स्वर्गसुख मिळावे, मुलेबाळे व्हावी किंवा कीर्ती मिळावी अशी इच्छा बाळगली तर ती इच्छा कदाचित सफळ होईल, पण त्यामुळेच त्याने आपणहून पुढील जन्माचा विसार घेतला असे घडते. येथे मीमांसकाच्या मताचा अनुवाद केला आहे. समजा एखाद्याने पुष्कळ कष्ट घेतले आणि 14 विद्यांचा अभ्यास केला, त्या विद्या हस्तगत करून घेतल्या. एखाद्याने खूप योगसाधना केली आणि त्याला यथावकाश वृद्धिसिद्धी अतींद्रिय शक्ती प्राप्त झाल्या, तरी सद्गुरूची कृपा झाल्याखेरीज त्याचे आत्महित होत नाही, त्याला आत्मज्ञान होत नाही. आणि ते नाही तोपर्यंत इतर काही केले तरी यमपुरीच्या यातना चुकत नाहीत. दृश्यातील सगळ्या विद्या प्राप्त झाल्या तरी माणूस अज्ञानाच्या कक्षेतून बाहेर पडत नाही. इतकेच नव्हे तर प्रत्यक्ष योगाचा अभ्यास करून शरीराच्या, मनाच्या व वाणीच्या शक्ती अफाट वाढल्या तरी त्यांचा प्रभाव अज्ञानाच्या क्षेत्रातच पडल्याने अखेर वर्म चुकते ते चुकतेच.
जोपर्यंत आत्मज्ञान होत नाही तोपर्यंत जन्ममरणाचे चक्र काही केल्या सुटत नाही. सद्गुरूंच्या कृपेखेरीज गर्भवास चुकत नाही व नरकात जाणे सुटत नाही. जोपर्यंत ब्रह्मज्ञान होत नाही तोपर्यंत ध्यान, धारणा, मुद्रा, आसन, भक्ती, भाव आणि भजन या सगळ्या गोष्टी व्यर्थ ठरतात, निरुपयोगी होतात. भक्तीचेनी योगे देव निश्चये पावती मानव हे समजून सांगण्यासाठी दासबोध लिहिणारे श्री समर्थ आत्मज्ञानाचे महत्त्व किती ठासून सांगत आहेत हे ध्यानात घ्यावे. प्रपंचात काय आणि परमार्थात काय, विवेक आणि त्यातून जन्मणारे ज्ञान यांनाच मानवी जीवनात खरी किंमत आहे. माणसाची सारी कर्मे ज्ञानपर्यवसायी झाली पाहिजेत, नाहीतर त्या कर्माचे कष्ट तेवढे पदरात पडतात आणि जीवन अर्धविकसित राहते. ज्याप्रमाणे एखादा आंधळा माणूस कोणाचे मार्गदर्शन न घेता चाचपडत चालू लागला तर तो चिखलात पडतो किंवा खोल खड्ड्यात पडतो, त्याचप्रमाणे जीवनात ज्याला सद्गुरूची कृपा मिळत नाही तो भलत्याच मार्गाने वावरतो, उगीच इकडे तिकडे भटकतो. याच्या उलट ज्याप्रमाणे डोळ्यांमध्ये अंजन घातले की जमिनीत पुरलेले गुप्त द्रव्य आपोआप दिसू लागते, त्याचप्रमाणे सद्गुरूच्या उपदेशरूपी अंजनाने ज्ञानदृष्टी प्राप्त होते आणि हृदयाच्या गुहेमध्ये गुप्त असलेला आत्मा ज्ञानप्रकाशामध्ये प्रत्यक्ष अनुभवास येतो. सद्गुरू कृपा करतो म्हणजे काय करतो हे येथे स्पष्ट केले. देहबुद्धीमध्ये वावरणारा जीव अहंकार केंद्रित राहून स्वतःकडे व जगाकडे पाहतो. अज्ञानाचा हा स्वार्थमय दृष्टिकोन काही केल्या तो सोडू शकत नाही. सद्गुरू कृपा करतात म्हणजे जीवाला ईश्वर केंद्रित करतात किंवा स्वस्वरूप केंद्रित बनवतात. मग तो आत्मबुद्धीने स्वतःकडे व जगाकडे पाहू लागतो. ज्ञानाचा हा निस्वार्थमय दृष्टिकोन देणे हे सद्गुरूंच्या कृपेचे खरे लक्षण समजावे. सद्गुरू जीवाची तळमळ शांत करतात, ईश्वर दर्शन घडवितात. पूर्वी मोठे संत झाले, त्यांनी गुरुदासत्व पत्करले म्हणून मोक्षासाठी सद्गुरू करावा असे अखेर सांगतात. सद्गुरू केला नाही तर जन्म वाया जातो. सद्गुरू पाठीशी नसेल तर सगळे जीवन दुःखमय बनते. सद्गुरूशिवाय जीवाची तळमळ निवत नाही. अभय देणारा आपला हात सद्गुरूंनी डोक्यावर ठेवला तर प्रत्यक्ष ईश्वर प्रकट होतो. ईश्वराचे दर्शन घडते आणि संसाराची सारी दुःखे नाहीशी होऊन जातात. जीवाला वरच्या पातळीवर उचलून ईश्वर दर्शनाला योग्य करण्यासाठी सद्गुरू आपली शक्ती त्याला देतात यात शंका नाही. किंबहुना आपले विचार दुसऱ्यास देणे, पटविणे, शिकविणे यात देखील न कळत देणारा शक्तिपातच करीत असतो. पूर्वीच्या काळी मोठमोठे संत, महंत आणि मुनिश्रेष्ठ होऊन गेले. त्यांनासुद्धा आत्मज्ञानाचा विचार त्यांच्या सद्गुरूपासूनच प्राप्त झाला. श्रीराम, श्रीकृष्ण वगैरे अवतार यांनी अतिमनापासून सद्गुरू सेवा केली. तसेच सिद्ध, साधू आणि संत यांनी देखील सद्गुरूचे दास्य केले. हे एवढे विश्व चालविणारे ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर, पण ते सुद्धा सद्गुरूंच्या चरणांशी लीन होऊन राहतात. तेथे आपले महत्त्व मिरवीत नाहीत. असो, ज्याला मोक्ष मिळावा असे खरोखर वाटते त्याने सद्गुरू प्राप्त करून घ्यावा. सद्गुरू वाचून मोक्ष मिळणे कल्पातीही शक्य नाही.
आता सद्गुरू कसे असतात असे विचाराल तर ते इतर गुरुसारखे नसतात. सद्गुरूंच्या कृपेने शुद्ध ज्ञान किंवा आत्मज्ञान हृदयामध्ये उदय पावते. अशा सद्गुरूंना ओळखावे कसे याचे विवेचन पुढील समासात केले आहे. ते विवेचन श्रोत्यांनी या समासातील संदर्भ न सोडता श्रवण करावे. सद्गुरू आत्मज्ञान करून देतो हे मुख्य सूत्र ध्यानात ठेवून ऐकावे. समास पहिला समाप्त.